काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ठिकाणी सन्मान नेत्यांची ओळख करून देण्याची आपल्याला आवश्यकता नाही, पण प्रथम मी सर्वांना विनंती करेन की आपण आपल्या सगळ्यांनी आपल्या स्थानावरती उभे राहून या ठिकाणी एक जुटीचं आपल्याला त्या ठिकाणी दर्शन करून द्यायचंय. पुन्हा पुन्हा येत आहे. आज धन्यवाद. मी प्रथम विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मीडिया कोऑर्डिनेटर की आज जे आपले सगळे मी विनंती करतो आदरणीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार ashok chavan साहेबांना की त्यांनी आपल्या संबोधनाला सुरुवात करावी.
संयुक्त पुरोगामी आघाडीच्या वतीने होणाऱ्या या संयुक्त पत्रकार परिषदेला या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य जयंतरावजी पाटील, सन्मान्य माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उप माजी उपमुख्यमंत्री छगन bhujbal जी, त्याचबरोबर या महाआघाडीमध्ये सामील झालेले देशामध्ये होणाऱ्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीला एकत्रपणे जी महाआघाडी राज्यामध्ये स्थापन झालेली आहे त्या महाआघाडीमध्ये सामील झालेले शेतकरी कामगार पक्षाचे नेते सन्मान्य जयंतरावजी पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य raju shetty जी, People's Republican Party Kawade गटाचे सन्मान्य jogendra kawade, बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष Hitendra Thakurji, Republican Party of India Gavai गटाचे श्री राजेंद्र गवईजी, युवा स्वाभिमान पार्टीचे सन्मान्य रवी राणाजी, ऑल इंडिया विमुक्त जाती भटक्या जमाती वेलफेअर फेडरेशनचे श्री अंकु Amrut Omkar Singh Mendkar, Republican Party of India डेमोक्रेटिकचे श्री कनिष्क कांबळेजी, रिकब रिपब्लिकन पक्ष खोरीपाचे उपेंद्र शेंडेजी, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रमेश भाऊ साळवे, भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे अनिल दगडू कांबळेजी, युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे उत्तमरावजी गायकवाड, राष्ट्रीय स्वराज्य सेनेचे ॲडव्होकेट श्रीहरी बागल, ऐक्यवादी रिपब्लिकन पार्टीचे दिलीपदादा जगताप, गणराज्य संघाचे श्रीमती सुषमा अंधारे, इंडियन डेमोक्रेटिक अलायन्सचे समाधान नौकार, महाराष्ट्र मुस्लिम संघाचे श्री फकीर मोहम्मद ठाकूर, स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचे प्रमोद काकडे, रिपब्लिकन पार्टीचे श्री अण्णा वायदांडे, आंबेडकर विचार मंचाचे श्री नारायण बागडे, महाराष्ट्र परिवर्तन सेनेचे श्री धनराज थोरात, स्वाभिमानी रिपाईचे श्री मनोज संसारे, अर्जुन डांगळे, या ठिकाणी उपस्थित आर पी आयचे खरात गटाचे सचिन खरात, अण्णासाहेब कटारे, मच्छिंद्र सकटे, कपिल पाटीलजी, त्याचबरोबर आपण बोला
इथे
इतरही
दलित संघटनांची नावं
ज्या विविध संघटना आहेत, दलित ख्रिस्ती महासंघाचे जिल्हा अध्यक्ष नगरचे अण्णासाहेब साळवे, आदी आंबेडकर आंदोलनाचे सुभाष विरोचन,
दलित ख्रिस्ती महासंघ, आदी आंबेडकर आंदोलन, जयवीर सिंह,
जयवीर सिंह आदी,
नायक जनसेवा मित्रमंडळ,
नायक जनसे जनसेवा मित्रमंडळाचे श्री रणजित नायक, भाऊसाहेब पगारे युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगरचे आत्माराम जाधव, त्याचबरोबर मराठा खान, महाराष्ट्रीयन मुस्लिम विकास परिषद, ऑल इंडिया विमुक्त जाती जमाती, United Republican Party, O B C brigade Maharashtra राज्य, विश्वकर्मा वन वंचित समाज संघटना, पांचाळ सुतार समन्वय समिती, अजित पठाणजी, डॉक्टर बी बी कुंभार ओबीसी महासंघाचे अध्यक्ष, प्रकाश कुमावत जिल्हाध्यक्ष ओबीसी महासंघ.
रणजित नाईक, महाराष्ट्रीय मुस्लिम मराठी United Republican brigade, समाज संघटना, पांचाळ सुतार समन्वय समिती, ओबीसी महासभा.
राज्यातल्या समविचारी विविध पक्षाचे विविध संघटनांचे सर्व प्रतिनिधी, आमच्या काँग्रेस पक्षाचे खासदार हुसेन दलवाईजी, नसीम खानजी, उपस्थित असलेले सर्व आमचे काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे नेते रणपिसेजी, प्रवक्ते सचिन सावंतजी, सचिन आहिरजी आणि सर्व उपस्थित दिलीप वळसे पाटीलजी, नवाब मलिकजी, रा, राजू वाघमारे, भाई जगताप, सर्व हर्षवर्धन पाटीलजी, त्याचबरोबर आजच्या ह्या पत्रकार परिषदेला आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार बंधू आणि सहकारी मित्रांनो, त्याशिवाय दुसरा पर्याय राहिला तरच या देशातल्या जनतेला न्याय मिळू शकेल. आणि म्हणून जनतेचा हा सगळ्याचा कौल लक्षात घेता आम्ही सर्वांनी एकत्र येण्याचा हा या महाआघाडी स्थापन करण्याचा निर्णय या राज्यामध्ये घेतलेला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये शिवसेना भाजपच्या या सरकारने जनतेचे प्रचंड हाल केलेले आहेत. सामाजिक सलोखा बिघडून जातीवाद पसरवण्याचं काम या दोन्ही पक्षाच्या सरकारने केलेलं आहे. समाजा समाजात आणि जाती जातीत भांडण लावण्याचं काम, समाजामध्ये तिरस्कार आणि द्वेषाचा प्रसार करण्याचं काम यांनी गेल्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. राजकीय फायद्यासाठी भीमा कोरेगाव सारख्या दंगली या सत्ताधाऱ्यांनी घडवून आणल्या, संभाजी भिडे व मिलिंद एकबोटे सारख्यांना खुली सूट दिली आणि दुसरीकडे हजारो दलित बांधवांना, महिलांना, वृद्धांना मात्र मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन करून अटक करण्याचं काम सुद्धा राज्यात झालेलं आहे. देशाची आणि राज्याची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. उद्योगधंदे मोडीत काढून बेरोजगारांची फौज उभे करण्याचं काम हे पाप आहे जे भाजप शिवसेना सरकारने केलेलं आहे. राज्यातील कृषी व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्याला मरणाच्या दारात पोहोचवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. या सरकारच्या काळात महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येने उच्चांक गाठलेला महाराष्ट्रामध्ये ऑनलाईनच्या नावाखाली शेतकऱ्यांचा छळ या सरकारने चालवला आहे आणि कर्जमाफीची घोषणा करून दोन वर्ष झाली असताना सुद्धा अद्याप शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा संपूर्णपणे फायदा हा राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही. या निवडणुकीत मते मागायला जाताना शिवसेना भाजपच्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी चौतीस हजार कोटीच्या कर्जमाफीची दिलेल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांच्या नावाची यादी त्यांनी आधी घेऊन जावं अशी आमची अपेक्षा या सरकारच्या मधल्या या नेत्यांकडून आहे. कर्जमाफीच्या घोषणेनंतर ज्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देऊन फोटो काढले त्यांना अद्याप कर्जमाफी मिळालेली नाही. कर्जमाफीची या सरकारने करून ठेवलेला खेळ शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेला आहे. मराठा, धनगर आणि मुस्लिम समाजाची फसवणूक या सरकारने केलेली आहे. मराठा समाजाने लाखोंचे मोर्चे काढल्यानंतर आरक्षणाचा निर्णय घेतला, पण त्यालाही कोर्टात आव्हान दिले गेल्यामुळे मराठा आरक्षण कोट्यातून नियुक्ती मिळालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊ नये अशा प्रकारचा अजब आदेश या सरकारने आज काढलेला आहे.
सत्तेत आल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. आता त्यांच्या सरकारची शेवटची कॅबिनेट झाली असताना सुद्धा हा निर्णय अद्याप मार्गी लागलेला नाही. आदिवासींच्या सवलती लागू करू असे गाजर दाखवून धनगर बांधवांची बांधवांची घोर फसवणूक करण्याचं काम शिवसेना भाजपच्या सरकारने केलेलं आहे. मुस्लिम समाजाला शैक्षणिक आरक्षण द्यायला उच्च न्यायालयाने हिरवा कंदील दिला असताना सुद्धा सरकारने मात्र जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला आरक्षण दिलेलं नाही. दलित, आदिवासी, अल्पसंख्याक समाजाला अल्पसंख्याक समाजाला कोणताही लाभ मिळू नये असे या सरकारचे धोरण राहिलेले आहे. त्यासाठीच्या विविध कल्याणकारी योजनांच्या निधीमध्ये फार मोठ्या प्रमाणात कपात करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा योजना ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या अनेक योजना बंद पडलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही, महिलांवर अत्याचार दूर करू वल्गना करणाऱ्या राज्यात महिलांवरील अत्याचारात दुपटीने वाढ झालेली आहे मित्र. त्यामुळे असंख्य प्रश्न आज राज्यामध्ये समोर असताना याच्या विरोधामध्ये आज शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवा, सुशिक्षित बेरोजगार, महिला, विद्यार्थी, दलित, आदिवासी, अल्प अल्पसंख्याक, विचारवंत, साहित्यिक, कलाकार इत्यादी सर्व रस्त्यावर उतरून आज आक्रोश व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांच्या अभूतपूर्व संप, दलित समाजाची आंदोलने, आदिवासी शेतकऱ्यांचा लॉंग मार्च, विचारवंतांची आंदोलने, आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेले विराट मोर्चे, अशा या घटना या देशाच्या इतिहासामध्ये कधी पूर्वी घडल्या नव्हत्या. अशा प्रकारच्या घटना या गेल्या पाच वर्षात आपल्याला पाहायला मिळतात. भ्रष्टाचाराची परिसीमा या दोन्ही पक्षातील सरकारने गाठलेली आहे. राफेल सारख्या घोटाळ्यामध्ये स्वतः प्रधान सेवक सामील असताना या चौकीदाराच्या निगराणीमध्ये नीरव मोदी, विजय माल्या, मेहुल चोक्सी, ललित मोदी सारखे सगळेच घोटाळेबाज देशातल्या जनतेला लुटून परदेशात मजा मारत आहेत, हे सुद्धा उदाहरण आपल्याला समोरच आहे. राज्यातील एकवीस मंत्र्यांचे भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढले, परंतु या सर्व घोटाळ्यावर पांघरून घालून मुख्यमंत्र्यांनी कुठलीही चौकशीविना या सर्वांना क्लीन चिट देण्याचं काम केलेलं आहे. गेल्या पाच वर्षात भ्रष्टाचाराच्या माध्यम प्रचंड मोठी लूट करून भाजपचे अठराशे कोटीपेक्षा जास्त किमतीचे मुख्यालय आज दिल्लीमध्ये शानदारपणे उभं टाकलेलं आहे. त्यामुळे देशात साम दाम दंड भेद याचा खुलेआम वापर या सरकार केंद्रातला असो किंवा राज्यातल्या सरकारचा असो असो हे खुलेआम सुरू आहे. आणि अशा या वातावरणामध्ये आज राज्यातल्या आणि देशातल्या निवडणुका कशा पद्धतीने आगामी काळात होणार आहे ही खरी चिंतेची बाब आम्हा सर्वांना आहे. तर लोकशाहीचे सर्व स्तंभ उखडून टाकण्याचं एकंदरीत या सरकारची भूमिका आहे आणि त्याच भूमिकेतून या सरकारमध्ये जे घटक पक्ष आहेत हे कामाला लागलेले आहेत. माध्यमांवर प्रचंड दबाव आहे, यंत्रणेचा संपूर्णपणे गैरवापर आहे आणि सर्व संवैधानिक संस्थांवर घाला घालण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा आज मुकाबला करण्याकरता, संविधानाचं रक्षण करण्याकरता आणि आगामी काळामध्ये जनतेला न्याय देण्याकरता आम्ही सर्वांनी एकत्र येण्याची भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही पुरोगामी आघाडीची आम्ही महाआघाडीची या ठिकाणी घोषणा करत आहोत आणि या घोषणा करत असताना त्याचा अनुमोदन देण्याकरता मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष jayant patil यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करावे.
पुरोगामी लोकशाही आघाडीची ही घोषणा करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांनी आपलं पूर्ण मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी या सगळ्या मुद्द्यांना पाठिंबा तर देतोच, पण मला आज अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रात या देशातलं सरकार उलथून लावणं, या देशातली लोकशाही टिकवण्यासाठी आपण एकत्रित आलो पाहिजे, ही भावना असणारे सगळे पक्ष आज आमच्या या आघाडीत सहभागी झालेले आहेत. आणि हे करत असताना एका विचाराने या देशातली घटना बदलली जाणार नाही, या देशातल्या महागाईने अनेक वेगवेगळ्या कारणामुळे त्रस्त झालेल्या जनतेला पुन्हा एकदा चांगले दिवस आणण्याची गरज आहे आणि त्या भूमिकेला सर्वांनी पाठिंबा देऊन आम्ही ही आघाडी उभी केलेली आहे. अनेक ज्यांचा उल्लेख अशोकराव चव्हाण साहेबांनी केला ते सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही अनेकांशी चर्चा केली, अनेकांना यात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगलं वातावरण या निमित्ताने या आघाडीला पाठिंबा मिळण्याचं आज तयार व्हायला लागलेलं आहे. हे करत असताना केंद्र सरकारची चुकीची धोरणं, राज्य सरकारची चुकीची धोरणं, त्यानं महाराष्ट्रातल्या शेतकरी, शेतमजूर, मध्यमवर्गीय, शहरात राहणाऱ्या नागरिकाला, ग्रामीण भागातल्या नागरिकांना आज दुष्काळाला तोंड देणारी जनता एका बाजूनं फार मोठ्या त्रस्त वातावरणात जगते. या सगळ्यांचाच परामर्श घेऊन आम्ही अनेक मुद्द्यांवर चर्चा करून बऱ्याचशा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.